फुरसुंगे नगर नगरपरिषदेची इलेक्शन आता उद्या शेवटचा फॉर्म भरायचा दिवस आहे पण आमचे सगळे उमेदवार ठरल्यामुळं नगराध्यक्षाचा एक आणि बत्तीसच्या बत्तीस नगरसेवकाचे उमेदवार ठरल्यामुळं आम्ही आज फॉर्म भरायचा निर्णय घेतलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संपूर्ण एक नग नगराध्यक्षाच्या आणि बत्तीस नगरसेवकांच्या अशा तेहतीसच्या तेहतीस जागा आम्ही लढत आहोत यामध्ये फुरसुंगी आणि ओळी या दोन्ही गावातील जे प्रमुख सगळे होते ते सगळेजणं एकत्र आलेत आणि एक आले चांगल्या पद्धतीचं चा पॅनल या ठिकाणी तयार करण्यात आलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली या इलेक्शनला आम्ही सगळेजणं सामोरे जात आहोत या नगरपरिषदेची प्रभारी म्हणून जबाबदारी माझ्याकडे देण्यात आली होती आणि त्या पद्धतीनं हे पॅनल तयार करण्यात आलेलं आहे सर्वच विविध पक्षातील मंडळींनी एकत्र येऊन हा निर्णय घेतला आहे की फुरसुंगी आणि उरळीचा विकास झाला पाहिजे आणि त्याच्यासाठी सगळीच मंडळी आज माझ्याबरोबर तुम्ही सगळी मंडळी ही उभी राहिलेली पाहू शकताय त्यामुळे सगळेच जण एकत्र येऊन फुरसुंगीच्या आणि उरळीच्या विकासासाठी एक सक्षम असं पॅनल या ठिकाणी उभं केलेलं आहे दादा आताच आपण विकासाबाबत बोललेला आहात आतापर्यंत या भागामध्ये झालेला विकास कामे कोणती आहेत आणि पुढं चालून कोणती विकास कामे आपल्या माध्यमातून करण्यात येईल या यापूर्वी अकरा गावांचे नगरसेवक म्हणून आमचे गणेशाबा ढोरे हे या भागाचं लोकप्रतिनिधित्व करत होते परंतु पुणे महानगरपालिकेतून हा भाग वगळला गेल्यामुळं आता पुणे महानगरपालिकेने निधी देणं बंद केलं पण ज्यावेळी गणेशाबा ढोरे या भागाचे नगरसेवक होते त्यावेळी फुरसुंगी असेल उर्ले असेल किंवा इतर अकरा गावं असेल याच्यामध्ये त्यांनी प्रचंड काम केलं रस्त्याची कामं झालेली आहेत ड्रेनेजची कामं झालेली आहेत पिण्याच्या पाण्याच्या योजना झालेल्या आहेत हे सगळं जरी असलं तरी आता फुरसुंगीचा भाग मोठ्या प्रमाणावर विकसित होतो आहे फुरसुंगीमध्ये टीपी स्कीम येऊ घातलेली आहे उरळीमध्ये टीपी स्कीम येऊ घातलेली आहे कचरा डेपोचा जो प्रश्न होता त्यात महानगरपालिकेने ती जागा त्यांच्याकडं ठेवलेली आहे त्यामुळं असे विविध प्रश्न आहेत ज्या प्रश्नांना पुढच्या काळामध्ये हाताला घेऊन आम्ही सगळ्या या भागातील नागरिकांच्या सोयी मूलभूत सोयीसुविधा इन्फ्रास्ट्रक्चरवरती भर देऊ आता थोडीशी वाहतुकीची समस्यासुद्धा आपल्याला सगळ्यांना जाणवते त्याच्यावरसुद्धा आम्ही सगळेजण मोठ्या प्रमाणावरती हे करतोय आणि लवकरच आमच्या पक्षाचा जाहीरनामा आपल्यापुढे मांडला जाईल त्याच्यामध्ये या सगळ्या ज्या गोष्टी आहेत मग ते शिक्षण असेल आरोग्य असेल जनकल्याण असेल याच्यासाठी विविध योजना आमचा पक्ष राबवणार आहे त्याची आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये तुम्हाला सूचित करू होणाऱ्या निवडणुकीमध्ये जनतेशी थेट संवाद कशा पद्धतीने साधला जाणार आहे यात आमचे सगळे जे आहेत तर जे उमेदवार वॉर्डात आहेत ते उमेदवार वॉर्डामध्ये प्रचार करतील जो नगराध्यक्षपदाचा आमचा संतोष सरोदे म्हणून जो उमेदवार आहे ते त्या उमेदवारांबरोबर त्या त्या भागामध्ये फिरतील आणि आमची ही सगळी जी काही टीम आहे त्याच्यामध्ये मग आमचे गणेशाबा ढोरे असतील त्याच्यामध्ये आमचे दिनाबाप्पू हरपळे असतील त्याच्यामध्ये आमचे शंकर नाना हरपळे असतील आमचे प्रवीणजी कामठे असतील राहुलजी सोरगडे असतील सुहासाबा खुटवड असतील आणि अजूनही इतर सगळी मंडळी जी माझ्याबरोबर आहेत ही संपूर्ण गावामध्ये वेगवेगळ्या वेग मिटिंग घेतील वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन वाडी वस्तीवर जाऊन त्या ठिकाणी लोकांशी संवाद साधतील मिटिंगा होतील जाहीर सभा होतील कोपरा सभा होतील अशा स्पदयात्रा या सगळ्याच्या माध्यमातून प्रचाराचं नियोजन करण्यात आलेलं आहे होणाऱ्या निवडणुकीमध्ये नागरिकांकडनं काय अपेक्षा आपली आहे होणाऱ्या निवडणुकीमध्ये नागरिकांकडून अपेक्षा राहण्यापेक्षा नागरिकांना आम्ही काय देणार आहे हा आमचा प्रयत्न राहणार आहे नागरिकांच्या अपेक्षांना प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करेल होणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी कशा पद्धतीची तयारी आपण करणार आहोत खऱ्या अर्थानं आज राष्ट्रवादी काँग्रेस इतर पक्षाच्या सर्वांच्या साथीने बत्तीस नगरसेवकांचे अर्ज या ठिकाणी भरण्यात आले नगर नगराध्यक्ष असे तेहतीस अर्ज या ठिकाणी भरण्यात आले आणि खऱ्या अर्थानं तुम्ही जर बघितलं असेल समाजात वावरणाऱ्या सर्व ताकती पुढारी नाही सांगत मी सर्व ताकती म्हणजे समाजात वावरणाऱ्या सर्व पक्षाच्या सर्व ताकदी एका बाजूला आहेत त्याचं कारण आहे की गेले तीन वर्ष म्हणजे दोन हजार बावीसपासनं आज पंचवीस आहे महापालिका नाही आणि नगरपरिषद नाही विकासापासून हा सर्व परिसर वंचित राहिला होता त्याच्यामुळं सर्वच नेत्याचे सर्वपक्षीय सर्व नेत्यांनी बैठक घेतली आणि राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून विकासाचं राजकारण समाजकारण करायचं ह्या हेतूने आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत कारण आता ही इलेक्शन नावासाठी गावासाठी नसून ही विकासासाठी खरं तर हे इलेक्शन घ्यावं असे सर्वांच्या म्हणण्याने सर्व नेते व गण एकत्र आला सर्व कार्यकर्ते एकत्र आलेले आहेत तुम्ही बघितलं असेल अनेक वर्ष कोणाचे विचार न जुळणारेसुद्धा लोकं या ठिकाणी एकत्र आलेले आहेत त्याचं कारण हे आम्ही ज्या वेळेस या परिसरामध्ये फिरतो कामांपासनं वंचित राहिलेला हा परिसर हा पुढं जर घेऊन जायचा जा असेल तर सगळ्या विचाराची सगळी माणसं एकत्र पाहिजेत त्याच्यामुळे एका चिन्हावरती आम्ही सर्वजण एक विचाराने एकत्र आलो आणि हा सर्व विकासाचा गाडा सर्व आम्ही एकत्र हा पुढं नेऊ हे आश्वासन देण्यासाठी आम्ही सर्व नगराध्यक्ष घेऊन सर्व नगरसेवक घेऊन बरोबर आता पुढं जाणार आहोत रणनीती कशा पद्धतीची आखली जाणार आहे काय सांग रणनीती लोकांचा विश्वास जिंकण्यासाठी खरं तर आपण जनतेसाठी काय करणार आहोत पण विकासाचा सर्वात प पहिला मुद्दा म्हणजे आत्ताच चेतन पाटील पक्षाचे नेते म्हणून प्रभारी म्हणून त्यांनी सांगितलं आहे पण आम्ही सर्व स्थानिक म्हणून जो आता एकत्र गट पक्ष म्हणून काम करत आहोत तर आमचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न असणारे पाणी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडनं त्या योजनेमांतर्गत पाणी या ठिकाणी आलेलं आहे पण पाण्याचं नियोजन अजून तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी आहे ते दिवसाड किंवा रोज एक तास पाणी कसं देता येईल ह्याचं नियोजन खरं तर त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत त्याच्यानंतरनं रस्ते सुसज्ज मोठे असे रस्ते फुरसुंगी गावात येण्यासाठी नगरपासून तर फुरसुंगी गावात येण्यासाठी जो दोन रस्ते आहेत गजाननगरपासून असेल किंवा बॅकराय पोलीस चौकीपासून असेल असे अनेक तुम्हाला जाहीरनाम्यात आम्ही ते कामं दाखवू कारण आता सगळंच या ठिकाणी सांगायचं म्हणलं तर आमचा एक तास म्हणलं तर कमी पडेल कारण कामं तेवढी पेंडिंग आहेत येणाऱ्या पंचवीस वर्षाला धरून ते विकास कामं करायचे आहेत त्याच्यामुळं ते नियोजन सगळं चालू आहे जाहीरनाम्याच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासमोर ते सगळं मांडू जनतेलाही त्याचा विश्वास देऊ की आम्ही ते सर्व जाहीरनाम्यातले कामं पूर्ण करू पाणी असेल रस्ते असेल आरोग्य असेल नागरिकांचं संरक्षण असेल असे अनेक कामे त्या जाहीरनाम्यातून आम्ही मांडू पुणे शहराला विद्याचं माहेरघर म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संबोधलं जातं आणि विद्याच्या माहेरघरामध्ये वाढत्या गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी कशा पद्धतीचे ठोस पावलं आपण होणाऱ्या निवडणुकीच्या माध्यमातून उचलणार आहात त्याबद्दल काय गुन्हेगारी रोखण्यासाठी खरं तर आम्ही सर्वच गेले पाच ते दहा वर्षापासून या परिसरामधनं गुन्हेगारी रोखण्यासाठी प्रयत्न केला आणि त्याच गुन्हेगारीला थांबवण्यासाठीचं यश फुरसुंगी पोलीस स्टेशन मंजूर होणं हे माननीय पालकमंत्री व राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून ते मंजूर झालेलं आहे त्यासाठी ज मंजुऱ्या घेऊन मोठ्या स्वरूपाची सुसज्ज असं बिल्डिंग त्यांना बांधून देण्याचं काम खरं तर आमच्या सर्वांचं आहे पण पुणे महानगरपालिकाला इथं कामं करण्याचे अधिकार खरं तर संपलेले आहेत आणि नगर परिषदेमध्ये अजून त्यांना ते अधिकार मिळालेले नाहीत अशा दोन्ही मध्ये आम्ही असल्यामुळं त्यांना बेखरानगरच्या चांगल्या मध्यवस्तीच्या ठिकाणी पोलीस स्टेशन आल्यानंतरनं त्याला सुसज्जाचा स्टाफ त्यांना मिळाल्यानंतरनं गुन्हेगारी रोखण्यासाठी शंभर टक्के तो फायदेशीर असा विषय आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा आम्ही सर्व राजकीय पक्षातील आमच्याबरोबर काम करणारे सर्व कार्यकर्ते असतील सहकारी असतील त्यांनी सुद्धा त्यासाठी प्रयत्न केलेले के आहेत की ज्या ज्या ठिकाणी गुन्हेगारी होत असेल माझ्यासारखा कार्यकर्ता माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते आहेत की त्या परिसरातील पर गुन्हेगारी रोखण्यासाठी आमचे नंबर थेट आम्ही जाऊन जनते देतो तुम्हाला काही जरी जाणवलं तर आजच्या दोनला करा किंवा बाराला फोन करा आम्ही त्या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल किंवा आम्ही वैयक्तिक त्या ठिकाणी येऊन ते गुन्हेगारी थांबायचं जाण तुम्ही आत्ताच्या ह्याच्या काळात बघितलं असेल एवढ्या दोन ते तीन वर्षात गुन्हेगारी जिथं दहा गुन्हे मान्य लगडत असेल तिथं एक ते दोनवरती आहे शंभर टक्के गुन्हे गुन्हेगारी संपवण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू निकालातून आम्ही सांगू म्हणजे जनता त्याचा निकाल देईल आम्ही बोललो म्हणजे त्याची अतिशक्ती होईल त्याच्यापेक्षा जनता तो निकाल देईल आणि जनतेचा कौल नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीमागे राहील असं आश्वासन देतो